नेहमीसारखा शिरा न बनवता आज थोडासा वेगळा शिरा बनवायचा आहे. आंब्याचा सीझन आहे तर आज आपण आंब्याचा शिरा, mango Sheera बनवणार आहोत. चवीला खूप छान लागते हा रेसिपी आणि दिसायलासुद्धा अतिशय सुरेख दिसतो. कलर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, फक्त आंबा वापरल्यामुळे इतका सुरेख कलर आलेला आहे. चवीला एकदम भन्नाट लागते, मुलांना सगळ्यांना फार आवडेल. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. चला तर वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथं एक कप बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही थोडासा जाडसर रवा यूज केला तरी चालेल. पाऊण वाटी मी इथं साखर घेणार आहे. एक वाटी मँगोचा गर घेतलेला आहे मी. अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तूप थोडंसं जास्त कमी केलं तरीसुद्धा चालेल. जो मी इथं आंब्याचा गर घेतलेला आहे तो किसणीवरती त्याचा गर काढून घेतलेला आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण जो रवा घेतला होता ते घालायचा आहे. आधीच तूप घालायची गरज नाही. आता अगदी दोन मिनटं हे मीडियम फ्लेमवरती छान असं भाजून घेऊयात. एकसारखं हलवत आपल्याला हे छान असं दोन मिनटं सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे. रवा तुम्ही कोणताही वापरू शकता, बारीक किंवा थोडासा जाडसर रवा असला तरी चालेल. फक्त पाण्याचं प्रमाण इथं चेंज होतं. बारीक रव्याला थोडंसं पाणी कमी लागतं आणि जाड रव्यासाठी थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त लागतं. आता दोन मिनटं झालेली आहेत. आपण जे तूप घेतलं होतं अर्धी वाटी, ते तूप याच्यामध्ये घालायचं आहे. सगळं तूप मी इथे यूज करणार आहे. तूप घातल्यानंतर आणखी याला तीन मिनटं आपण फ्राय करून घेऊयात. टोटल हे चार ते पाच मिनटं रवा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत रवा मीडियम फ्लेमवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचा. गॅसची फ्लेम जास्त हाय करायची नाही. रवा फ्राय होतोय तोपर्यंत आपण थोडीशी तयारी करून घेऊयात. ज्या वाटीनं मी रवा घेतला होता त्याच वाटीनं एक वाटी इथं दूध घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये आणि तितकंच म्हणजे एक वाटी पाणी घालायचं आहे. तुम्ही दोन वाट्या दूध किंवा दोन वाटी पाणी यूज केलं तरी चालेल किंवा माझ्यासारखं एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घातलं तरी चालेल. आता हे उकळायला ठेवायचं आहे साईडला. इकडं रवासुद्धा छान आपला परतून होतोय आणि साईडला दूध आणि पाणीसुद्धा उकळतंय. बघू शकता दुधाला उकळी आलेली आहे आणि रवा देखील सुंदर असा भाजून तयार आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे.
आता याच्यामध्ये दूध आणि पाणी जे आपलं उकळलं होतं ते घालायचं आहे. हे थोडं थोडं घालायचं आणि एका हाताने हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस जर चालू असेल आणि हे उकळलेलं दूध आपण जर रव्यामध्ये घालत असू तर ते थोडंसं जास्त फसफसून आपल्या अंगावरती उडू शकतं, चटका लागू शकतो, त्याच्यामुळे गॅस बंद केला. आता गॅस चालू करायचा आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यावरती प्लेट ठेवायची आणि दीड ते दोन मिनटं याला छान अशी एकदम बारीक फ्लेमवरती वाफ देऊन घ्यायची आहे. गॅस एकदम बारीक ठेवा. आता दोन मिनटं झालेली आहेत, झाकण काढून परत एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. एकदम परफेक्ट पाण्याचं आणि दुधाचं प्रमाण झालेलं आहे. आता आपण जो आंब्याचा गर काढून ठेवला आहे तो सुद्धा याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि छान असं मिक्स करून घेऊयात. मी इथं एकाच हापूस आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे, किसणीवरती किसून घेतलेला आहे. खूप छान सोप्या पद्धतीने गर वेगळा होतो किंवा मिक्सरला लावलेला गरसुद्धा चालेल, बारीक करून घेतलेला. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आपण जे पाऊण वाटी साखर घेतली होती तीसुद्धा ॲड करायची आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. रवा जर तुमचा जाड असेल तर तुम्ही अडीच वाटी दूध किंवा अडीच वाटी पाणी वापरू शकता किंवा सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी वापरू शकता. आता मला गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ आवडतं तर मी चिमटभर मीठ इथं ॲड केलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, नसेल घालायचं नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण छान टेस्ट येते शिऱ्याला, त्याच्यामुळे एकदम चिमटभर मी मीठ घातलेलं आहे. हे सुद्धा मिक्स करून घेऊयात. शिरा थोडासा पातळ झाला आहे बघा, आपलं आपण जे साखर घातली होती ते विरघळलेली आहे, पण काही हरकत नाही. दोन मिनटं वाफ परत एकदा दिली की शिरा एकदम मस्त होतो. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून परत दोन मिनटं वाफ देऊन घेऊयात. मध्ये एकदा शिरा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे भांड्याच्या तळाशी शिरा चिकटणार नाही किंवा करपणार नाही, त्याच्यामुळं एकदा परत एकदा मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून आणखी एक मिनिट आपण वाफ देऊन घेऊयात. आणि एक मिनिटानंतर बघूयात, एकदम परफेक्ट असा शिरा आपला तयार झालेला आहे. मऊ लुसलुशीत छान मोकळा असा शिरा तयार झालेला आहे. कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकाल. अजिबात फिल्टर वगैरे लावलेलं नाही, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आता हे मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मी काही ड्रायफ्रूटचे काप तुपामध्ये चांगले फ्राय करून घेतले होते, ते वरून अशा पद्धतीने घालायचं आहे.
तुम्ही डायरेक्ट शिरामध्ये जरी घालून ते मिक्स करून घेतलं तरी चालेल. बघू शकता अतिशय सुरेख असा कलर आलेला आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते, अगदी दाणेदार शिरा तयार झालेला आहे. मोकळा लुसलुशीत शिरा आपला तयार झालेला आहे. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की बारीक रवा जो असतो त्याचा शिरा चिकट होतो, लगदा होतो, त्याचा मोकळा असा होत नाही. पण मी एकदम बारीक रव्याचा शिरा बनवलेला आहे. तूप घालून छान असं परतून घेतलं की शिरा चिकट होत नाही. तुम्ही बघू शकता. परफेक्ट रवा परतून घेणं खूप गरजेचं आहे. आपण पूर्णपणे पाच मिनटं हा रवा छान असा परतून घेतलेला आहे. तूप घालूनसुद्धा आपण चांगले तीन चार मिनटं रवा छान परतून घेतलेला आहे. खमंग वास येईपर्यंत, थोडासा कलर चेंज होईपर्यंत रवा परतून घ्यायचा, म्हणजे शिरा अजिबात चिकट होत नाही. हीच पद्धत उपम्यासाठी सुद्धा लागू पडते. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल, रेसिपी आवडली असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. परत भेटू अशीच एक भन्नाट रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. माझे असेच नवनवीन रेसिपीज तुम्ही बघत राहा, कमेंट्स करत राहा. बाय.